दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा येथील संस्कृती महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष, राज्य अल्पसंख्याक संस्थेचे राज्य सचिव, सामाजिक धार्मिक क्षेत्रात अग्रेसर राहणारे बौद्ध उपासक डॉक्टर प्राचार्य केशव जोंधळे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात पेढे वाटून मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, विजय बगाटे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, शिवाजी वेडे, महागाव येथील पवन मोहिते, अमृत कराळे, अखिल अहमद, राजकुमार सूर्यवंशी, मोहन लोखंडे, संजय श्रीखंडे, अनिल अहिरे आदींची उपस्थिती होती.
आयुष्यमान केशव जोंधळे यांचा हा बावन्नावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून आणि सर्व समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य हे आजपर्यंत अत्यंत संघर्षमय झालेलं आहे. त्यांनी या संघर्षातून अनेक चांगले उपक्रम राबवण्याच्या दृष्टीनं परिश्रम घेतले. आज नेटानं संस्कृती महाविद्यालयाची इमारत उभी आहे, ते त्यांच्या परिश्रमाचं हे सदृश्य रूप आपण पाहतो. केशव जोंधळे हे सुस्वभावी आणि अत्यंत परखड बोलणारा इसम म्हणून त्यांची पूर्णा शहरामध्ये ख्याती आहे. केशव जोंधळे यांनी दीर्घकाळपर्यंत अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. या सर्व परिस्थितीमध्ये सुद्धा ते कुठेही डगमगलेले नाहीत आणि अत्यंत नेटानं पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा त्यांचा सहवास भिक्षू संघाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर बुद्धिझमचे अनेक संस्कार त्यांच्यावर झालेले आहेत. बुद्ध तत्त्वज्ञानाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी ते एकनिष्ठ आहेत. संविधानाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णेचं नाव होईल अशा प्रकारचं अशा प्रकारचा का कार्यक्रम ते पूर्णा शहरामध्ये राबवतात. मला चांगलं आठवतं की मागे एका कार्यक्रमामध्ये पाथरीचे राष्ट्रवादीचे नेते सईद खान त्या ठिकाणी आलेले होते कलावंतांच्या मेळाव्यामध्ये आणि त्या ठिकाणी कलावंतांना मिळणारं तुटपुंज जे मानधन होतं तीन हजार रुपये, तर ते पाच हजार रुपये करण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याकडून झाली आणि आज कलावंतांना पाच हजार रुपये मानधन देतं, याचं श्रेय नक्कीच आयुष्यमान केशव जोंधळे यांनाच आहे असं मी मानतो. या पुढच्या काळामध्ये सुद्धा गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतील. त्यांनी जे महाविद्यालय सुरू केलेलं आहे त्या महाविद्यालयामध्ये मागील अनेक वर्षापासून अत्यंत यशस्वी मुलांची परंपरा निर्माण झालेली आहे. अनेक जे विद्यार्थी आहेत त्यांचे ते मोठ्या हुद्द्याच्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. उत्तरोत्तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राला महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी चांगले विद्यार्थी निष्पन्न हो अशा प्रकारची मंगल भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि या कामासाठी त्यांना आणि त्याच्या त्यांच्या समस्त कुटुंबियांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशा मंगल कामना मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय.